आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
रिपोर्टमध्ये कुठेही म्हटलं नाही की अनिल देशमुखावर झालेला हल्ला हा खोटा आहे किंवा अशी घटना घडलीच नाही असं कुठेही म्हटलं नाही. या फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये म्हटलं आहे की अनिल देशमुख यांच्या गाडीवर दोन इस्मानी दगडफेक केली, एकाने पुढच्या गाडीचा काच फोडला आणि दुसऱ्या इस्मानी मी ज्या बाजूला बसलो होतो त्या बाजूचा काच फोडला आणि त्याच्यामुळे काच फुटल्यामुळे बाजूचा मी बसलेल्या बाजूचा काच फुटल्यामुळे त्याच्या तुकड्यामुळे माझ्या कपाळावर जखम झाली. अशा पद्धतीचा फॉरेन्सिक रिपोर्ट त्या निमित्तानं आलेला आहे. पण इथले जे पोलीस अधीक्षक आहे यांनी हा फॉरेन्सिक रिपोर्ट आल्यानंतर सुद्धा त्या रिपोर्टचा अहवाल बाजूला ठेवून नागपूरमध्ये जे गॅरेज आहे ते गॅरेजमध्ये गाडीला काच बसवणारी जे काही लोक आहेत, गाडीला नवीन काच बसवायचा असला तर त्या गॅरेजच्या एका मॅनेजरकडनं रिपोर्ट घेतला की हा काच फुटू शकत नाही आणि त्याच्यावर माझा माझ्यावर अशी घटना घडलीच नाही असा अहवाल कोर्टामध्ये दाखल केला. हा आता फॉरेन्सिकचा फॉरेन्सिकचा रिपोर्ट आलेला आहे. याच्यामध्ये क्लिअर कट म्हटलं आहे की दोन इस्मानी दगड मारलेत, एकाने पुढच्या काचावर, एकाने मी बसलेल्या बाजूच्या काचावर, काच फुटला आणि त्याच्यामुळे माझ्या कपाळावर जखम झाली. हा रिपोर्ट बाजूला ठेवून म्हणजे सरकारी फॉरेन्सिकचा रिपोर्ट बाजूला ठेवून खाजगी माणसाकडनं असा रिपोर्ट घ्यायचा ज्याची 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 कोणती ऑथेंटिसिटी नाही. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की राजकीय दबावाखाली सुरुवातीला फॉरेन्सिकचा रिपोर्ट कसा बदलवता येईल, हा फॉरेन्सिकचा रिपोर्ट कसा बदलवता येईल याच्यासाठी सुद्धा राजकीय दबावाखाली पोलीस अधीक्षकांनी प्रयत्न केला. राजकीय मंडळींनी सुद्धा फोन केला की हा रिपोर्ट बदलून द्या. राजकीय मंडळींनी सुद्धा आपले आता अनेक प्रेमी आहे, आपल्या गावातच अनेक प्रेमी आहे माझे, त्यांनी आणि पोलीस अधीक्षकांनी प्रयत्न केला की हा रिपोर्ट बदलून आला पाहिजे, पण शेवटपर्यंत फॉरेन्सिक डिपार्टमेंटनी सांगितलं की आमचा फायनल रिपोर्ट आहे, हा आम्ही बदलू शकत नाही.
त्याच्यामुळे ही घटना घडलीच नाही अशा पद्धतीचा दाखवायचा जो प्रयत्न त्या निमित्तानं झालेला आहे. आणि पोलीस अधीक्षक जे आहेत नागपूरचे, नागपूर ग्रामीणचे, त्यांनी अशा पद्धतीचा राजकीय दबाव पोटी अशा पद्धतीचा प्रयत्न करणं हे सरासर चुकीचं आहे. माझ्याकडे खात्रीलायक माहिती आहे, कारण की मी सुद्धा गृहमंत्री होतो. आमचे सुद्धा पोलीस खात्यात अनेक ओळखीचे अधिकारी आहेत, जसे आताच्या सरकारचे आहेत तसे पन्नास टक्के तसे आमचेही आहेत. आणि ह्या हे सगळे अधिकारी त्या निमित्तानं बातम्या देत असतात की काय काय घडलं, कशा पद्धतीचा रिपोर्ट फॉरेन्सिकचा बदलण्यासाठी प्रयत्न झाला, कोण फॉरेन्सिकच्या अधिक अधिक अधिकाऱ्याला जाऊन भेटलं. त्याच्यामुळे या बाबतीत मी न्यायालयामध्ये जाऊन माझी बाजू तिथे मांडणार आहे आणि योग्य न्याय मला मिळाला पाहिजे यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
कुणाकडनं राजकीय दबाव होता त्याबद्दल काही खुलासा करता येईल का?
राजकीय दबाव आता आपल्या गावामध्ये अनेक प्रेमी आहे माझे, तुम्हाला काही अलग नाव सांगायची आवश्यकता आहे का?
राजकीय नेत्यांनी दबाव टाकला की स्वतः अधीक्षकांनी दबाव टाकला?
राजकीय नेते आणि राजकीय अतिवृष्टीमुळे आणि गारपिटीमुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. त्यावेळेस कृषी मंत्री शरद पवार साहेब होते. त्यावेळेस कृषी मंत्री म्हणून शरद पवार साहेबांनी सात दिवसाच्या आत सात दिवसाच्या आत केंद्राकडनं महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मदत मिळवून दिली होती. सात दिवस. आमची मागणी एकच आहे की जेव्हा शरद पवार साहेब सात दिवसामध्ये केंद्राकडनं मदत त्यावेळेस मनमोहन सिंग असताना शेतकऱ्यांना देऊ शकतात, तर आता देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, त्यांचे सरकार केंद्रामध्ये आहे, तर केंद्राकडनं महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मदत मिळायला इतका उशीर का? ती मदत केंद्राकडनं सुद्धा लवकरात लवकर आली पाहिजे आणि राज्य शासनाकडनं राज्य शासनाकडनं सुद्धा लवकरात लवकर या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे. अतिशय वाईट परिस्थिती आमच्या शेतकऱ्यांची. हा घायवळ हा काही भारतीय जनता पार्टीच्या जे नेते आहेत कोल्हापूर आणि तुमचे चंद्रकांतदादा पाटील आहे, आता त्यांच्याच पक्षाचे लोक आरोप करून आले काही चंद्रकांत दादांच्या सहकार्यामुळे तो परदेशात पळून गेला. अशा तिथले जे माजी आमदार आहे पुण्याचे रवींद्र धंगेकर यांनी सुद्धा तसा आरोप केलाय. त्याच्यामुळे इतका मोठा गुंड जर राजकीय मदतीशिवाय बाहेर परदेशात पळून जाऊ शकत नाही, त्याला पासपोर्ट कसा मिळतो? त्यामुळे जे राज्य शासनाचे मंत्री आहेत कोल्हापूरचे दादा, त्यांनी त्याला मदत केल्यामुळे तो घायवळ पळून गेला परदेशात, अशा पद्धतीचा आरोप होत आहे. त्याच्या बाबतीत त्यांनी खुलासा केला पाहिजे आणि राज्य शासनाने सुद्धा याची संपूर्ण चौकशी केली पाहिजे की कोणाच्या मदतीमुळे घायवळ सारखा गुंड हा पासपोर्ट मिळवतो आणि पासपोर्ट मिळून तो परदेशात पळून जातो, याच्या मागे कोणाचा हात आहे, कोणी त्याला मदत केली, ह्या गोष्टी सुद्धा जनतेसमोर यायला पाहिजे.